डॉक्टर नमस्कार, मी खांडेकर. मीच बोललो डॉक्टर. हा आवाजच माझा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी आलोय तुमच्याकडे डॉक्टर. डॉक्टर, मी ऐकलं की तुम्ही शहरातले उत्तम स्पीच थेरपिस्ट आहात. डॉक्टर, तुम्ही भल्याभल्यांचा आवाज बरा केला. मी पाया पडतो डॉक्टर, प्लीज प्लीज.
आधी शांत व्हा. मीच बसा बसा बसा, तुम्ही आधी बसा.
डॉक्टर, माझी नक्कल करू नका, मी जाईन.
अहो नाही, तुमची नक्कल नाही करत आहे मी, माझा आवाजच असा आहे, लक्षात येते का तुम्हाला? बसा बसा, तुम्ही बसा आधी शांत.
माझी नक्कल करू नका, मी तुम्हाला मारेन.
हे बघा, पेशंटची नक्कल करू नये एवढी अक्कल आहे मला, लक्षात आलं? हा बसा या. अहो खरंच सांगतो, माझा आवाजच तसा आहे.
तुमचाच आवाज असा आहे?
हो.
पण तुम्ही काय करणार स्पीच थेरपी? मी कशाला चाललो?
अहो थांबा तुम्ही, थांबा हो जरा, थांबा जरा थांबा, तुम्ही थांबाल की नाही?
मी थांबू का? चाललो मी. तुम्ही काय?
जरा जरा बसा बघू आधी. अहो मी असे अनेक पेशंट्सना बरं केलेलं आहे ज्यांच्या गळ्यात शह नाही आहे, शह नाही, अशा अनेक लोकांना मी बरं केलेलं आहे.
अहो, शहनाईचा आवाज असलेल्या लोकांना बरं केलं असेल, पण तुमच्या घशात चिचुंद्री अडकली त्याचं काय?
कसं असतं, आवाज ही दैवी देणगी असते, दैवी देणगी.
नाही बरोबर आहे, पण देवाने इतरांना 1001 रुपये देणगी दिली, मला फक्त 1.25 रुपये दिला. हो, माझी पण पावती मोठी फाडायची ना जरा.
कसं असतं, प्रत्येकाच्या गळाला मर्यादा असतात. आपल्या गळाला उंबरठे आहेत, उंबरठे. हा एक मोठा फरक आहे, लक्षात आलं का तुमच्या?
नाही हो डॉक्टर, हे बोलायला ठीक आहे, पण चार चौकात एकदम खचायला होतो.
गाणं म्हणायचं मग, खचायचं नाही गड्या, खचायचं नाही, खच.
हा, हे कुठलं गाणं आहे ते? थांबायचं नाही गड्या, थांबाय असं गाणं आहे ते.
आता थांबण्याबद्दल बोलतोय का आपण? नाही की नाही, खचण्याबद्दल बोलतोय ना, म्हणून गाणं चेंज केलं.
नाही बरोबर आहे, नाही ते पण.
बरं, गाण्यावरून आठवलं, आपण अशी गाणी म्हणायचीच नाहीत जी बेसमधली आहेत.
हां म्हणजे
काही काही सिंगर्स खर्जातला आवाज आहे त्यांचा, किशोर कुमार, हरिहरन, जगजीत सिंग यांची गाणीच म्हणायची नाहीत आपण.
हां, नाही नाही, असं कसं हो, जगजीत सिंगची गाणी गझल्स खूप आवडते आहे तो, ती त्यांची गझल. हा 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 हा.
ऐका ऐका, आपण वेगळ्या गायकांना फॉलो करायचं, पण तुम्ही गायचंच नाही याच्या पुढे.
हां हां का
अहो अत्यंत बेसूर गायलात तुम्ही.
नाही.
आपण कसं आहे ना, यॉडलिंग गायचं, यॉडलिंग.
ओ ओ ओ
आपल्या मॉड्युलेशनला जे सूट होतं ते आपण गायचं.
हां हां
यॉडलिंग माहिती आहे का? हे आपण गायचं, हे आपण गायचं. लक्षात आलं का तुमच्या?
हां तुम्ही बोलताय ते बरोबर आहे डॉक्टर, पण काय मी इथे सिंगर व्हायचं म्हणून आलो नाही हो.
हा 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 हा,
माझे इतरही खूप प्रॉब्लेम आहे.
नाही बरोबर आहे.
म्हणजे काय असा आवाज असल्यामुळे ना, म्हणजे असा तरणा बांड असून सुद्धा माझं लग्न होत नाही हो.
हे बघा, तुमचं लग्न होत नाही इथपर्यंत मी ऐकू शकतो, पण तरणा बांड म्हणून तुम्ही उगीच प्रॉब्लेमला मोठा करू नका. खरं तर तुम्ही तरणा बांड नाही, वयस्क वांड आहात.
हो
जे आहे ते तोंडावर मी सांगितलं.
ते झालंच हो. पण काय आता हे बघा डॉक्टर, कसं होतं, मी कोणावर कितीही चिडलो तरी समोरचा माझ्यावर हसतोच हो.
हा <laughs>
एवढं नाही, म्हणजे ते नॉर्मल हसतात. मी ना डॉक्टर लहानपणी मी पैलवान होतो, पैलवान.
हा हा, पहिला.
हा, तर मी ना असा लहानपणी आखाड्यात जायचो आणि असं आखाड्यात उतरून समोरच्याला आव्हान द्यायचो, ये रे मी तुला आव्हान दिलं, तो हसायचा हो.
हा हा,
हे तर काहीच ना, माझा भाचा आहे 5 वर्षांचा, मला अद्वैत मारीन, तो बोलतो मामा करून हसतो. हे एवढे प्रॉब्लेम आहे तो डॉक्टर.
हे बघा, टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला आता काही 2-3 गोष्टी सांगणार आहे.
अरे देवा, या आवाजात गोष्टी ऐकायच्या आता.
नाही नाही, हो हो, गोष्टी म्हणजे एक ससा एक कासवती गोष्ट नाही हो, गोष्टी म्हणजे युक्तीच्या काही गोष्टी.
हां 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 हां
हे बघा, लक्षात घ्या. एक मिनिट, तुम्ही कशा आलात आता? OPD सुरू आहे ना माझे, एक पेशंट आहे ना इकडे. चला बाहेर वा, बाहेर वा, प्लीज बाहेर वा, गेट आउट.
ओ थांबा हो, ओ त्या रडतायत, थांबा
एक मिनिट, काय झालं? एक मिनिट, बसा बसा, इकडे इकडे, प्लीज बसा, प्लीज बसा.
मॅडम, बसा इथे, बसा बस.
मी आहे ना, मी डॉक्टर आहे ना, मी सांगा.
हां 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 सर बरोबर. हां हां, रडू नका, सांगा काय झालं.
हां, मला सांगा काय झालं, मला सांगा.
डॉक्टर माझ्या आवाजाचं काहीतरी करा ना डॉक्टर. डॉक्टर माझा आवाज हाच माझा प्रॉब्लेम आहे डॉक्टर, मला कळत नाहीये. गेले 3 वर्ष झाली हो, माझं लग्न माझ्या आवाजामुळे सतत मोडत आहे. प्लीज काहीतरी करा ना माझ्या आवाजाचं, मला खूप टेन्शन आलं हो डॉक्टर.
हे वेगळं आहे, हे माझ्यापेक्षा वेगळं आहे.
ही यांचा आवाज असा काय?
मला ना कॉम्प्लेक्सच आला बाबा ऐकून आवाज.
My God,
काय
Doctor
this is really too much.
आ
म्हणजे आज तुम्ही दोघेही इथे आलेला आहात, दोघेही अपोजिट आवाजाचे आहात आणि दोघांची लग्न होत नाहीये. माय गॉड, हा काय योगायोग आहे. Oh my God, oh my God, yes yes.
कळलं डॉक्टर, उपचार सांगा ना, सोल्युशन
उपचार सांगतो.
डॉक्टर काहीतरी करा हो, मी खरंच.
एक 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 काम करा का तुम्ही,
हां हां,
काय?
बघा तुम्हाला मी असं काय डॉक्टर असं काय बोलतायत असं वाटेल तुम्हाला, पण मी उपचार सांगतो.
हा काय
मी स्ट्रेट फॉरवर्ड बोलतो.
काय करायचं?
ओके, ऐका माझं.
बर. हां.
तुम्ही दोघांनी एकमेकांशी लग्न करा.
अहो डॉक्टर काय बोलताय तुम्ही?
एक मिनिट, एक मिनिट,
माझी यांच्याशी ओळख नाही पाळत मी, असं त्यांच्याशी नाही.
हे
शांत व्हा, शांत.
नाही डॉक्टर,
अहो लग्न करा म्हणजे आत्ता जाऊन लगेच असं करा असं नाही म्हणत आहे मी.
नाही तसं नाही. अहो नाही नाही, ओ माझी आई घाबरट आहे, आवाजाला घाबरेल, ऐका ना.
तसं नाही पण.
हो
आणि मी अशा माणसाशी लग्न नाही करू शकत आयुष्यभर.
ऐका जरा माझं, तुम्ही समजा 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 तुम्ही यांच्याशी लग्न केलेलं आहे. आपलं नाव काय? प्रसाद खांडेकर, बरोबर आहे?
हां हां हां
या तुमच्या मिसेस खांडेकर आहेत, बरोबर आहे?
हां हां हां
आता काय करायचं तुम्हाला सांगतो, कसं आयुष्य जगायचं.
काय करायचं?
समजा तुम्ही घरात बसलेले आहात, तुम्हाला फोन आला,
हां हां
हां
त्यांनी बोलायचं,
म्हणजे
मी बोल.
त्यांनी बोलायचं. तुमचा आवाज पुरुषी आहे की नाही, तुम्ही त्यांच्या आवाजात बोलायचं.
हां
म्हणजे करणाऱ्याला काय वाटेल किंवा मी केलाय फोन यांना आणि बोलतोय पण पुरुष. लक्षात आलं?
हां
तुम्हाला फोन आला, यांनी बोलायचं, त्यांना काय माहितीये कोण बोलतंय ते फोनवर.
हां
लक्षात आलं का तुमच्या?
नाही, मला कळत नाही अजून.
हे बघा तुम्हाला मी सांगतो, लग्न समारंभात गेलात
हां
हां
की एकाने लिपसिंग करायचं
हां हां
हां
आणि दुसऱ्याने मागे उभं राहून असं असं बोलायचं. लक्षात आलं का तुमच्या?
ओके, आपण ट्राय करूया खरं.
आपण ट्राय करू शकतो, आत्ताच आत्ता ट्राय करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
चालेल मला, चालेल.
हां हां
बघा हां, आता बघा, हां आता मी तुम्हाला एक वाक्य सांगतो,
तुम्हाला चालेल ना? ट्राय करूया. हां
हां हां हां
तुम्ही लिपसिंग करायचे आणि तुम्ही ते वाक्य म्हणायचं आहे. लक्षात आलं?
okay, done done doctor,
माझं लक्ष तुमच्याकडे.
हां
done done.
हां आता तुम्ही वाक्य म्हणा, नमस्कार मी प्रसाद खांडेकर. हां 1 2 3.
हां हां
नमस्कार, मी प्रसाद खांडेकर.
या होईना बात,
हे हे सोडले.
ये होईना बात. हा हेच तर मला म्हणायचंय. आता आपण बायसे वर्ष करूया.
हां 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 हां
हा आता बघा तुम्ही काय म्हणायचं, नमस्कार मी मिसेस खांडेकर, कळलं? तुम्ही आवाज काढायचा, तुम्ही लिपसिंग करायचं.
Okay doctor. Lip sync.
Ready?
हां.
माझं लक्ष नाहीये. ओके 1 2 3.
नमस्कार, मी मिसेस खांडेकर.
झालं की? हो झालं की, एवढं सोपं आहे. काय म्हणताय?
हे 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 वेगळं आहे.
हे खूप वेगळे हो, म्हणजे हे फार युनिक आहे.
हे अतिशय वेगळं आहे.
मी असा कधी विचार पण नव्हता केला.
पण आम्ही अख्खं आयुष्य काढू शकू
हो अहो अख्खं आयुष्य म्हणजे मी सुद्धा आयुष्य तसंच काढतोय.
म्हणजे.
म्हणजे
एक मिनिट, अगं ऐकतेस का? ये जरा.
अगं बाई नमस्कार.
नमस्कार.
ही माझी बायको मिसेस चौगुले.
नमस्कार.
काय हो, कशाला बोलवलं सांगा.
अगं बाई, यांचा पण आवाज अगदी माझ्यासारखाच आहे.
हो.
हो ना, अगदी सेम टू सेम.
अय्या अय्या, अगं मी यांचा आवाज अगदी तुमच्या सगळं आहे बाई.
हा मग
किती वेगळं आहे सगळं.
हो हो हो,
हीच तर गंमत आहे. तुम्हाला सांगू का खांडेकर, आयुष्य असंच जगायचं असतं, ऍडजस्टमेंट्स करायच्या असतात, लक्षात घ्या.
खरंय.
आता आपला आवाज असा आहे, त्याच्याबद्दल कॉम्प्लेक्स नाही बाळगायचा, त्याची लाज नाही बाळगायची, कळलं का?
खरे खरे.
नाही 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 नाही,
Very good, very good. मला खूप आवडतंय हे. कसं माहिती खांडेकर, फार वर्षांपूर्वी ना भारदस्त आवाजाच्या नटांची परंपरा होती. सगळ्यांचे आवाज भारदस्त होते, पण त्या सर्वांच्यात एक विक्रम गोखले आले, ज्यांचा आवाज अतिशय मुलायम आणि असा तलम होता. पण त्यांनी स्वतःच्या आवाजाचं शस्त्र बनवलं. त्यांनी काय केलं, त्यांच्या आवाजात इतक्या भावभावना ओतल्या, तो आवाज असा लयबद्ध केला आणि आज विक्रम गोखलेजी आवाजाचंही विद्यापीठ म्हणून ओळखले जातात.
वा.
वा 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 वा, खरंय
खरं.
जसे भारदस्त आवाजाचे पंडित भीमसेन जोशी सर्वांना आवडतात, तसेच तलम आवाजाचे कुमार गंधर्व सुद्धा सर्वांना आवडतात. खरं आहे की नाही मला सांगा?
नाही नाही, खरं खरं
हो हो,
खरंय, अगदी खरंय तुमचं.
खरं खरं खरं.
त्यामुळे आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत, आपल्याकडे ज्या कमी आहेत त्याची लाज नाही बाळगायची. त्या कमी आहे ना आपण शोधायच्या. एकदा त्यांचा शोध लागला की त्यांना असं डेकोरेट करायचं आणि प्रेझेंट करायचं की तो आपला प्लस पॉइंट होईल,
There you R.
ते आपलं शस्त्र होईल.
म्हणजे
ए डॉक्टर,
हा, चांगलं का नाही? आवडलं का ना?
हो वा हो वा,
खरंच छान आहे, खरंच खूप वेगळा संदेश दिला तो तुम्ही आम्हाला.
वा, अगदीच म्हटलंय, अगदीच म्हटलंय. आता मी माझा ही जे कमीपणा आहे ना, हे मी आता शस्त्र म्हणून वापरणार आहे.
शाबास शाबास, I am proud.
हा, इथूनच सुरुवात करतो, वेळ कशाला, ऐका. हा.
मग अशी ठरलं गायचं नाही म्हणून. गा रे बाबा, वाजव रे, नको गाऊ रे, तू सांगितलं नाही ना.